नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये mirohitgore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, इमारत व इतर बांधकाम कामगारांसाठी एक खुश खबर म्हणजेच महत्त्वाची अशी नवीन अपडेट आलेली आहे. आता शासनाकडून बांधकाम कामगारांना एक अत्यावश्यक संच म्हणजेच इसेन्शियल किटचं वाटप होणार आहे. या किटमध्ये वॉटर प्युरिफायर असेल, धान्य साठवण्याचे कोटे असेल, अशा प्रकारच्या जवळपास दहा महत्त्वाच्या वस्तूंचा समावेश आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण या योजनेबाबतचा जो जी आर प्रदर्शित झाला आहे त्या जी आरबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर इसेन्शियल किट म्हणजे नेमकं काय आहे, यामध्ये नेमक्या कोणकोणत्या वस्तू असणार आहेत व याच्या अटी व नियम काय आहेत, म्हणजेच कोणते बांधकाम कामगार यासाठी पात्र असतील व कुणाला या वस्तू मिळणार आहेत, याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
महाराष्ट्र शासन उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभाग यांच्याकडून दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी आलेला हा जी आर आहे. या जी आरचं शीर्षक असं आहे, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच म्हणजेच इसेन्शियल किट पुरवण्याच्या सुधारित योजनेस शासन मान्यता देण्याबाबत. आता या जी आरचा आपण प्रस्तावना थोडक्यात पाहूया. इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या रोजगाराचे व सेवाशर्तीचे नियमन करण्यासाठी तसेच बांधकाम कामगारांची सुरक्षा, आरोग्य आणि त्यांच्याकरिता कल्याणकारी उपाययोजना करण्यासाठी केंद्र शासनाने इत इमारत व इतर बांधकाम कामगार अधिनियम एकोणीसशे शहाण्णव लागू केला आहे. इमारत व इतर बांधकाम कामगार अधिनियम एकोणीसशे शहाण्णव मार्फत बांधकाम कामगारांची सुरक्षा, आरोग्य व कल्याणकारी योजना यांची अंमलबजावणी केली जाते. राज्यातील इमारत व इतर बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांची मंडळामार्फत नोंदणी करण्यात येत असून त्यांना मंडळामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध कल्याणकारी योजनांचे लाभ दिले जातात. त्यास अनुसरून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळा अंतर्गत राज्यातील नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारांकरिता अत्यावश्यक संच म्हणजेच इसेन्शियल किट पुरवणे या योजनेस शासना शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. आता हा शासन निर्णय नेमका आपण काय आहे हे बघूया. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदीत सक्रिय म्हणजेच ॲक्टिव्ह असलेले बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच म्हणजेच इसेन्शियल किट पुरवणे व या सुधारित योजनेस खालील अटींच्या अधीन राहून प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच अत्यावश्यक संच हा बांधकाम कामगारांना जो द्यायचा आहे या योजनेस शासनाने मान्यता दिली आहे. त्याचबरोबर काय अटी व नियमसुद्धा इथे दिलेले आहेत. आता या अटी व नियमांनुसार कोणकोणत्या बांधकाम कामगारांना हे इसेन्शियल किट मिळेल आणि हे इसेन्शियल किट नेमकं काय आहे हे आता आपल्याला समजेल.
आता सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की हा अत्यावश्यक वस्तूंचा जो संच आहे, इसेन्शियल किट आहे, यामध्ये नेमके बांधकाम कामगारांना कोणकोणत्या वस्तू मिळणार आहेत. तर सर्वप्रथम पत्र्याची पेटी म्हणजे ट्रंक, त्यानंतर प्लास्टिकची चटई, धान्य साठवण करण्याची कोठी ज्याची क्षमता पंचवीस किलो असेल, त्यानंतर धान्य साठवण कोठी बावीस किलोची असेल, त्यानंतर बेडशीट, चादर, ब्लँकेट, साखर ठेवण्यासाठीचा डबा क्षमता एक किलो, चहा पावडर ठेवण्यासाठीचा डबा पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलोची क्षमता असेल, आणि त्यानंतर वॉटर प्युरिफायर अठरा लिटरचा वॉटर प्युरिफायर दोन कॅन्डलचा आपल्याला मिळणार आहेत. अशा एकूण दहा वस्तू या इसेन्शियल किटमध्ये असणार आहेत. आता यासाठी कोणकोणते कामगार पात्र असतील तर मंडळाकडील नोंदीत सक्रिय बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. या पात्रताधारक कामगारांना विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्रभारी कामगार उपया उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त सर किंवा सरकार कामगार अधिकारी, जिल्हा कामगार सुविधा केंद्र यांच्याकडे भरून दिल्यानंतर त्यांना अत्यावश्यक संच पुरवण्यात येतील. मंडळांतर्गत नोंदणी सक्रिय बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच म्हणजेच इसेन्शियल किट पुरवण्याबाबत ई निविदा पद्धतीने प्रक्रिया राबवण्यास शासनाने मान्यता दिली आहे. म्हणजेच याची जी पूर्ण प्रक्रिया आहे ही ऑनलाईन होणार आहे. नोंदणीकृत बांधकाम कामगारांना वितरित करण्यात येणाऱ्या सुधारित अत्यावश्यक संच म्हणजेच इसेन्शियल किटमधील वस्तूंचे दर पुरवठा, वाहतूक, वितरण व सर्व करांसहित निश्चित करण्यात आलेले आहेत. तर अशा पद्धतीने म्हणजेच जे ज्यांची नोंदणी आहे कामगारांची, अशा कामगारांना हे इसेन्शियल किट मिळणार आहे. या इसेन्शियल किटची जी प्रोसेस आहे ही संपूर्णपणे ऑनलाईन होणार आहे, शासनाकडून राबवली जाईल आणि या इसेन्शियल किट अंतर्गत ज्या दहा वस्तू मिळणार आहेत ह्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.